नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. Rotary club of Thane Amigos, Samarth Bharat Vyaspeeth, I foundation, Shivbhakt Pratishthan, त्याचप्रमाणे घोडबंदर रोड सायकलिस्ट असोसिएशन आणि इतर संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आज कोस्टल क्लीनअप ड्राईव्ह या कार्यक्रमाचं आयोजन गायमुख खाडीकिनारी करण्यात आलं होतं. या ठिकाणी विविध प्रकारचा कचरा साठलेला असतो. पर्यटक येतात, पर्यटक देखील प्लास्टिक आणि इतरही कचरा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फेकत असतात. त्यामुळे सुंदर अशा प्रकारचा सागरी किनारा प्रदूषित होत असतो. नेमकी ही गोष्ट लक्षात घेऊन रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोज आणि समर्थ भारत व्यासपीठ यांच्या संयुक्त सहकार्याने आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. एकंदर 22 संस्थांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन गायमुख खाडी किनारा साफ करण्याचा विडा या निमित्ताने उचलला. कार्यकर्त्यांनी आपल्या हाताने या ठिकाणची संपूर्ण खाडी किनारा मोठ्या प्रमाणामध्ये साफ केला आणि बघता बघता काही वेळातच हा खाडी किनारा अक्षरशः चकाचक झाला. पर्यटक या ठिकाणी येतात आणि हा संपूर्ण परिसर प्रदूषित करत असतात. त्यामुळे पर्यटकांनी स्वतः जबाबदारी घेऊन जर खाडी किनारा व्यवस्थित ठेवला तर गायमुखचा खाडी किनारा प्रदूषित होणार नाही, याकडे या संस्थांनी लक्ष वेधलं. रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोजचे अध्यक्ष श्री संजय कोयंडे, समर्थ भारत व्यासपीठाचे श्री उल्हास कारले, भट्टू सावंत आदींच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
स्वच्छ भारत आणि सुंदर भारत ह्या एका संकल्पनेच्या अंडर इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअपच्या अलाइनमेंटच्या हिशोबाने आज गायमुख चौपाटी येथे स्वच्छता अभियान राबवत आहोत. बेसिकली आपण सगळ्यांच्या जीवनात खूप स्ट्रेस असतो आणि आपण जेव्हा समुद्रकिनारी जातो तेव्हाच तो स्ट्रेस बस्ट होतो किंवा आपल्याला रिलॅक्स वाटतं. मग हा स्वच्छ सुंदर जो सागर आहे त्याला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची नाही का? मग इथे प्लास्टिकचा कचरा म्हणा किंवा इतर गोष्टी ज्या आपण टाकतो त्या चांगला आहे का, याचा आपण सगळ्यांनी आता विचार करायची गरज आहे. जो आपल्या सगळ्यांचा स्ट्रेस बस्टर म्हणून काम करतोय त्याला आपण घाण देणार की छान देणार?
हे विचार केला पाहिजे.
मी सर्व ठाणेकर नागरिकांना आवाहन करेल की आजचा तर कोस्टल क्लीनअप डे आहेच, पण त्याचसोबत रोजच आपण अशा पद्धतीच्या कचरा संकलन मोहिमेमध्ये सहभागी व्हा, आपला कचरा वर्गीकरण करा, घरातल्या घरात कचऱ्याचं वर्गीकरण करा आणि तो कचरा रोज पुनर्प्रक्रियेसाठी पाठवा. तो जर तिथेच पुनर्प्रक्रियेसाठी गेला तर आपल्याला कोस्टल क्लीनअप डेच्या दिवशी खाडी किंवा समुद्र स्वच्छ करण्याची आवश्यकता राहणार नाही.
ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेतील निवृत्त कर्मचाऱ्यांची 350 कोटीहून अधिक थकीत देणी असून अनेक आंदोलनं, पाठपुरावा करूनही कर्मचाऱ्यांच्या पदरात काहीच पडलेलं नाही. दरम्यान काही कर्मचाऱ्यांचं निधनही झालं. अखेर आता या कर्मचाऱ्यांच्या पत्नी न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरल्या असून त्यांनी आज घोषणा देत पालिका मुख्यालयावर मोर्चा काढला. पालिका आयुक्तांनी तातडीने निर्णय न घेतल्यास आमरण उपोषणाचा इशारा देखील या कुटुंबियांनी दिला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या TMTच्या सेवेतनं 2016पासून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची देणी थकीत असून हा प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहे. हे कर्मचारी परिवहन सेवेमध्ये कायमस्वरूपी कामावर होते. 30 ते 35 वर्ष सेवा बजावून त्यांनी परिवहन सेवेतनं निवृत्ती घेतली. महागाई भत्ता, सहावा वेतन आयोग यासारख्या विविध भत्त्यांचा या थकीत रकमेत समावेश असून ती रक्कम 350 कोटी रुपयांच्या घरात आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांपैकी 160हून अधिक कर्मचारी निवृत्ती वेतनाची वाट बघत मरण पावले. याकडे देखील यावेळेस लक्ष वेधण्यात आलं. यावेळेस आयुक्तांना एक निवेदन देखील देण्यात आलं. लवकरात लवकर थकीत देणी एक रकमेने द्यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
त्यांची अजून काहीच थकबाकी वगैरे काय नाही. 2 महिन्यापूर्वी त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला, त्यावेळेस त्यांना हे केलं, शांत करून म्हणले तुम्हाला 1 महिन्यात तुमचं काय देणं आहे ते काढतो. मग आता 3 महिने झाले, अजून काहीही केलेलं नाहीये. मी मध्ये 15 दिवसाखाली 3-4 तास डेपोत बसून आले, मला आयुक्त साहेब भेटले नाहीत. मंगळवारी त्यांचा दिवस असतो म्हणून मी गेलेले, 4 तास बसून आले, मला भेटले नाहीत ते.
पैसे भेटणार, आज भेटणार, उद्या भेटणार. त्यांना खूप मोठा आजार होता, LID म्हणून असतो, 1000 पैकी एकाला असतो. 24 तास ऑक्सिजनवर होते. रोज विचारायचे पैसे भेटले का, आपले पैसे मिळाले का. तरी माझी सर्वांना विनंती, साहेबांना विनंती, काही करून 2016-21 पासून ज्यांचे काही पैसे त्यांचे कृपया करून पैसे भेटावे, हीच माझी एवढी इच्छा आहे.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या PMTला पैसे देतात, देवेंद्र फडणवीस बेस्टला देतात, STला देतात, पण TMT कर्मचाऱ्यांना का नाही देत? तुमचे आम्ही शिवसेनेचेच कर्मचारी आहोत, शिवसेनेचे सत्ता आहे, शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, मग आमच्या TMT कर्मचाऱ्यांवर अन्याय का?
ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेतले व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक फक्त एवढंच एक शब्द बोललो आहे की जेव्हा ते आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहे, एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला की बाबा तू 10 दिवसानंतर पुढचं काय करणार आहे. तर 10 दिवसाचा मी पुढचा मी आंदोलनचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे.
मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकात शनिवार 31 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 वाजेपासून रविवार 22 सप्टेंबरच्या पहाटे 4:30 वाजेपर्यंत पादचारी पूल गर्डर बसवण्यासाठी विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक रेल्वेने घोषित केला आहे. या ब्लॉक दरम्यान सहाव्या मार्गावर चालणाऱ्या मेल आणि एक्सप्रेस गाड्या कल्याण दिवा ते मुलुंड विद्याविहार स्थानकांदरम्यान अप जलद मार्गावर वळवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांनी गैरसोय टाळण्यासाठी आवश्यकता नसल्यास रेल्वेने प्रवास करणे टाळावे आणि सहकार्य करावं, असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आमदार प्रताप सरनाईक आपल्या मतदारसंघात दैनंदिन कामानिमित्त जात असताना रस्त्यात अपघात झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. आमदार प्रताप सरनाईक यांनी क्षणाचाही विलंब न लावता ताफा थांबवून या अपघातात जखमी झालेल्या रुग्णाची विचारपूस केली. पोलिसांची मदत घेऊन आमदार प्रताप सरनाईक यांनी जखमी रुग्णाला मीरा भाईंदर येथील स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात नेताच रुग्णावर डॉक्टरांकडून त्वरित उपचार करण्यात आले. यावेळी स्वतः सरनाईक रुग्णासोबत राहून त्यांना धीर दिला. तसंच जखमी रुग्णाच्या नातेवाईकांशी संपर्क साधून घडलेला प्रकार त्यांच्या कानावर घातला. वयातील फरकामुळे होणाऱ्या वादातून संतप्त झालेल्या पतीने आपल्या पत्नीची चाकूने हत्या केली. हा खळबळजनक प्रकार दिवा परिसरात घडला असून आरोपीने हत्या केल्यानंतर घटनास्थळावरून पलायन केलं होतं. मात्र मुंब्रा पोलिसांनी विशेष टीम तयार करून 24 तासाच्या आत आरोपी पतीला रत्नागिरी जिल्ह्यातील मूळ गावी देव्हारे येथून बेड्या ठोकल्या आहेत. प्रितेश काशीनाथ शिर्के वय 37 असं हत्या करणाऱ्या पतीचं नाव असून पत्नी द्रौपदी प्रत्येश शिर्के असं मयत पत्नीचं नाव आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.